महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आजकाल कोण कुणाला कसा गंडा घालेल काही सांगता येत नाही. कुणी खोट्या स्कीम्स काढून लोकांना पैसे गुंतवायला लावून गंडवतं, तर कुणी ऑनलाईन बक्षिसाच्या रकमेचं आमिष दाखवून गंडवतं. यात सामान्य नागरिकांपासून नेते अभिनेते अडकतात. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती रंजक तर आहेच, पण व्यवस्था किती निष्काळजी आणि आळशी असते हे सुद्धा सिद्ध करणारी आहे. गोष्ट आहे उत्तर प्रदेशातली. इथं बनावट पोलीस स्टेशन थाटून लोकांना खोट्या गुन्ह्यात अडकवून त्यांना गंडा घातल्याचा आश्चर्यजनक प्रकार समोर आलेला आहे. विशेष म्हणजे हे तिघे पोलीस होते, पण पोलीस स्टेशन मात्र खोटं होतं. कसा उघडकीस आला हा प्रकार जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. उत्तर प्रदेशातील Bareillyमध्ये तीन पोलीस एका वर्षापासून बनावट पोलीस स्टेशन चालवत होते. या पोलीस स्टेशनमध्ये लोकांना खोट्या आरोपांमध्ये अडकवलं जात होतं आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल केली जात होती. खोट्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबानं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं. आता तिन्ही पोलिसांना निलंबित करण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशातील Bareilly शहरात हा प्रकार वर्षभर सुरू होता. तीन पोलिसांनी एका वर्षासाठी पोलीस स्टेशन चालवलं आणि लोकांकडून पैसेही उकळले. हे पोलीस लोकांना खोट्या प्रकरणांमध्ये अडकवून अटक करायचे आणि नंतर खंडणी मागायचे. एका पीडित व्यक्तीच्या मुलाने या पोलिसांची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तेव्हा या खंडणी बहादर पोलिसांचं पितळ उघडं पडलं. खरं तर पोलिसांनी प्रथम खंडणी मागितली आणि नंतर पुन्हा पैशाची मागणी केली आणि त्यामुळेच पीडितेच्या कुटुंबाला संशय आला आणि त्यानंतर त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आणि मग हे पितळ उघडं पडलं. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस आरोपी शहर कर्मचारी पोलीस ठाण्यात तैनात होते. त्यांनी परिसरातील एका रबर कारखान्याचा काही भाग ताब्यात घेतला आणि तिथंच बनावट पोलीस स्टेशन तयार केलं. त्यांनी तिथं एक बनावट लॉकअपही बांधलं होतं. हे खंडणी बहादर पोलीस वर्षभर फसवणुकीचा हा खेळ खेळत राहिले होते. आणि मग एके दिवशी पोलीस उपनिरीक्षक बलबीर सिंग आणि कॉन्स्टेबल हिमांशू तोमर आणि मोहित कुमार भितोरा गावातील एका शेतकऱ्याच्या घरी पोहोचले. त्यांनी शेतकऱ्याच्या मुलावर ड्रग्ज आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याचा खोटा आरोप केला. आता शेतकरी कुटुंब घाबरला आणि मग त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना पैसे देऊ असं सांगितलं. त्यांनी माझ्या मुलाजवळ एक बेकायदेशीर पिस्तूल ठेवला आणि व्हिडिओ बनवून आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला अशी माहिती शेतकऱ्यांना दिली. आता ही माहिती देताना त्या शेतकऱ्यांना नाव न सांगण्याच्या अटीवरच स्थानिक पत्रकारांना ही गोष्ट सांगितली होती. मग त्यांनी आम्हाला बनावट पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि लॉकअपमध्ये टाकलं. त्यांनी असंही म्हटलं की पोलीस स्टेशन पाहिल्यानंतर त्याला शंका आली होती की ते बनावट असू शकतं. पोलिसांनी कुटुंबाकडून दोन लाख रुपयांची मागणी केली, जी काही तासातच पूर्ण करण्यात आली. म्हणजे दोन लाख रुपये दिले, कारण शस्त्र बाळगण्याचा जो आरोप आहे तो मोठा आरोप असतो आणि त्यामुळे त्यांच्या मुलाला शिक्षा सुद्धा होऊ शकली असती. पण त्यानंतर सुद्धा या पीडिताला सोडलं नाही आणि अधिक पैशांची मागणी केली. मग त्याच्या मुलानं धाडस केलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि ही तक्रार दिली. Bareillyचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक अनुराग आर्य म्हणाले की तिन्ही आरोपी फरार आहेत. आम्हाला शुक्रवारी संध्याकाळी माहिती मिळाली की शहर पोलीस ठाण्याच्या प्रमुखांनी कुणाला तरी ताब्यात घेतलंय आणि त्याच्याकडून पैसे मागितलेले आहेत.
आम्ही ताबडतोब चौकशी केली आणि आरोप खरा असल्याचं आम्हाला आढळलं. यानंतर त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी सुद्धा माहिती पोलीस अधीक्षक अनुराग आर्य यांनी दिलेली आहे. तिन्ही आरोपी पोलिसांना निलंबित करण्यात आलं आहे आणि त्यांच्यावर अपहरण, बेकायदेशीरपणे ताब्यात ठेवणे, धमकावणे, खंडणी वसूल करणे, हल्ला करणं आणि गुन्हेगारी हेतून अतिक्रमण करणं यासह अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. हद्द म्हणजे एका पोलीस कर्मचाऱ्यांना सांगितल्याप्रमाणे काही महिन्यांपूर्वी उत्तराखंड पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांना माहिती दिली की पोलीस उपनिरीक्षक बलबीर सिंग, म्हणजे या प्रकरणामध्ये खंडणीच्या आणि बनावट पोलीस स्टेशनच्या प्रकरणामध्ये जे अडकले होते तेच पोलीस उपनिरीक्षक बलबीर सिंग हेरोईनची तस्करी करत आहेत. तो गाडीतून पळून जात असताना उत्तराखंड पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. म्हणजे या पोलीस अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला यापूर्वी सुद्धा गुन्ह्याची पार्श्वभूमी होतीच. त्यावेळी या प्रकरणाची कोणतीही चौकशी झाली नव्हती, अशी सुद्धा माहिती पोलीस कर्मचाऱ्यांना दिली. चोरांपासून वाचण्यासाठी लोक पोलिसांकडे जातात. आता वर्धेमध्येही चोर असतील तर मात्र कठीण आहे. पोलिसांच्या नाकासमोर जर दुसरं पोलीस वसुली करत असतील आणि खोटं पोलीस स्टेशन, बनावट पोलीस स्टेशन टाकत असतील आणि तिकडे कोणाचं लक्ष नसेल तर ही अनागोंदी कशाचं लक्षण आहे म्हणायची. आजवर या खंडणीखोरांनी किती जणांना लक्ष बनवलं असेल त्यांनाच ठाऊक. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान.